नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत श्री शनी लीलामृत अध्याय 10वा आणि या अध्यायामध्ये हनुमंत आणि शनिदेवांची भेट आणि रावणाला शिक्षा केली अशी ही कथा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वभिः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु त्वं नमामि. नीलांजनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं. श्री गणेशा एकदंता वरदायका विघ्नहर्ता कृपावंत होई आता ग्रंथ रचने समयी. या अध्यायी वर्णन हनुमंत शनिदेव भेट जाण श्रोते करजे श्रवण बहु सुंदर असे अध्याय. लंकाधिपती रावण महाबली पराक्रमी विद्वान जो वैज्ञानिक युद्धे प्रवीण होता परमशिवभक्त रावण कठोर तप करी आचरण शिवासी जिंकले जाण शिवकृपा प्राप्त केली. आपल्या तंत्रमंत्र शक्तीने शिवासी जिंकिले रावणे. तया प्रतापे अहंभावाने मिरवीतसे सर्वत्र. लक्ष्मी मातेचा वरदहस्त सर्व संपन्नता नांदत अवघी लंका सुवर्णात उभारिली असे तयाने. ऐसा बलाढ्य रावण पुत्रमोह आला दाटून मेघनाथा अमरत्व लाभावे म्हणून चिंता वाहतसे मानसी. त्रैलोकी अजिंक्य अमर व्हावा महापराक्रमी थोर निरंकुश सत्ता भुवनांवर असावी तयाची. लंकेची या साम्राज्यावरती न लागो कोणाची दृष्टी तयासाठी लंकाधिपती उपाय योजित. कुंडली नसावी ग्रहबाधित देवांकडून ना व्हावा पराजित म्हणून सकळ ग्रह बंदिस्त केले रावणाने. तपोबले लंकाधिपती अहंकारे मातला जगती ग्रहदेवांच्या तयापुरती उपाय चालेना. म्हणजे रावणाने अहंकाराने 9 ग्रह आपल्या बंदीमध्ये घातलेले होते आणि सर्व देवांवरती विजय मिळवून मोठ्या अहंकाराने तो या जगामध्ये वावरत होता. एकटे ते नारद मुनी त्रैलोक्य संचार करुणी उपाय शोधिती मनी उन्मत्त रावणासाठी. अहंकारे मातला दशानन म्हणे मजहुनी श्रेष्ठ कोण माझे त्रिभुवनी थोरपण अद्वितीय असे पै. देवासी केले बंदिवान नवग्रह सिंहासनी पालते घालून जिंकले समस्त भुवन ऐसा अहंकारे चित्कारे. देवऋषी मुनिवर समस्त ग्रहमंडळ सिंहासन भार बंदिवासात दुःख अपार भोगत असती. ऐशा प्रसंगी नारद मुनी चिंता वाहतसे मनी. म्हणे काही करुनी सोडावे लागे समस्ता. ग्रहदेवांचा पाठीराखा झाला नारद मुनी देखा. म्हणे दशानना मूर्खा पाहे दाखवितोची आता. नारद मुनी म्हणे एके अवसरी प्रगटले दशानन दरबारी. वीणा वादन करी नारायण नारायण म्हणतसे. देखोनिया श्री मुनीश्वर दंभे वदला तो असुर. कैसे नी मुनिवर येणे केले लंके माझी. का देवाविना स्वर्ग गमे का ओसाड दुर्ग. ग्रहदेवाचे सकळ मार्ग बंद का आपणासी. ऐसे थट्टे वचन अहंकारे बोलतसे रावण. सृष्टी संकटी जाण चालली असे. मुनीश्वर बोलती विचारे बरवे केले राजेश्वरे. ग्रहदेवता सारे ठेविले बंदिवान. देवांनाही कळेल आता आपणाहुनी श्रेष्ठ सत्ता. जगी असे नांदता लंकाधिपती रावण. ऐशा ढोंगी बोले रावणा अहंकारे भरविले. मग मुनींसी लक्षून बोले वा छान वचन आपुले. इतक्या माझे नारद नयन विलोकिती सिंहासन. वरी बैसला दशानन ग्रहदेवता घालून पालथ्या. सिंहासनाचा महाभार कष्ट पावती ग्रहपार. परी शिववरदानाचा आदर करतसे रावणास दिदल्या. तयाची देखोन तळतळ मुनीश्वर करती हळहळ. रावणे देखोन तत्काळ बोलता झाला. लंकाधीशा दशानन हे अवघेची शत्रू जाण. तव नामोच्चारे अवघे जन कापती भयंकर. परी तू असे सर्वश्रेष्ठ वर पावला वरिष्ठ. परिशत्रूची पाठ कैसे बघेन वैभव तुझे. आता ऐकावा उपाय शत्रूच्या उरी द्यावा पाय. वैभव देखोन धाय धाय रडतील सारे. मग मूर्ख दशानने ऐकून मुनींचे वचने सोयीचे करून बंदिवाने बैसला सिंहासन ठेवून या. गर्वे झाला उन्मत्त मुनीस लक्ष्मी बोलत. नारदा आपल्या वाणीत काय ते सामर्थ्य असे. पालथे लावून या नेत्र सोंगे करती निरंतर. त्यापेक्षा यांचे उरावर बैसणे बरवे. रावण बोले अहंकारे परिपद स्पर्श होता शनीश्वरे. उघडून या उभय नेत्रे पाहती रावणाकडे. दृष्टी पडता रावणावरी मती त्याची पालटे सत्वरी. नारदाची योजना येथवरी सुफळ झाली. शनिदेवाचा दृष्टिक्षेप मग रावणाचे सकळ पाप. उदया आले आपोआप विनाशकाले प्रारंभ झाला. शनिदेव म्हणतसे दशानना निर्बुद्धा अति अज्ञाना. निशाचरा मूर्ख रावणा कपटे वर्ततोसी. अंधा तपश्चर्येचे फळ सृष्टी कल्याण कामी ते बळ. देऊनी सृष्टी रक्षण प्रबळ करणे असे तेने. दुःखिताचे हरावे दुःख, सज्जनासी द्यावे सुख, तिमिरी व्हावे दीपक, साधके सदा सर्वदा. परी तव हेतु दुष्ट, साधने घेऊनी बहुकष्ट, साधली शक्ती परमवरिष्ठ, अहंकारे नष्ट पावेल मूर्खा. ऐकोनी शनिवचन, क्रोधित झाला दशानन. जैसा मारिका वृषभ जाण, भासतसे तेवी. शनिदेवासी आज्ञा करत, बैसावे 11वे स्थानात, मेघनाथाचे कुंडलीत अति झड करी. परी शनिदेव क्रोधित झाले, 12वे स्थानी बैसले. मग रावणे जाणले हे दुःखदायी असे. मेघनाचे मृत्यूचे कारण शनिदेवाचे 12वे स्थान. मग क्रोधबळे रावण मेघापरी गरजतसे. मग क्रोधे सत्वरी वदले रावण अंधकारी, तू तपोशक्तिवान भारी निश्चित असशी. परी ऐकये वचन मज करसी जरी बंधन, परी सर्वनाशासी कारण होईल निसंशय. अहंकारी तुझे कुळी तव अंतिम वेळी, तुझे दुःख करण्यामुळी नच कोणी उरेल. अरे कपटी अज्ञानी, दुरुपयोग करसी शक्ती, पावनी तव राशीस येऊनी अनुभव दावीन पाहे. अरे दानव मानव देव पृथ्वीवर, मज पुढे कापती थरथर, ना ठाकती क्षणभर मम क्रोधा पुढे केवी. मम दृष्टीचा चमत्कार सर्वही जाणती महीवर. दे अहंकारे मुजोर तया कष्टवितो मी. तुझसी दशानन दृष्टिक्षेपे भस्म करीन, अवघे साम्राज्य जाण नाश पावेल तुझे. परी या अशा समयास तव तपोबलाचा कृपाविलास मी भंग करता या समयास शिव अपमान होईल. प्रभूची मर्यादा पाळणे हेची धर्म आम्हा कारणे, प्रभू सत्तेस नाकारणे अधर्म मानतो. याची कारणे घमंडी बंधन स्वीकारले या घडी, नाहीतर तव देहाची चामडी काढले असती निश्चित. आता देईजे अवधान ध्यानी धैर्य वचन, तुझ्या कर्मे मरण ओढवेल निश्चित. त्रेतायुगाच्या शेवटी प्रभू रामचंद्र सेवकाची होईल भेटी, मग सत्ता तुझी करंटी लोप पावेल तत्वता. तो रामभक्त महान येईल रक्षा कवच भेदून, लंके माझी प्रवेश करून विध्वंस करेल सकळ. तो सेवक प्रभू रामाचा अंश असेल भगवंताचा, नाश करेल सर्व अहंकाराचा निसंशय. तव डोळ्या देखत लंका होईल भस्मसात, हाताश होऊन या पाहत बसशील मूर्खा. अग्नी माझी सुवर्ण शुद्ध लखलखते हा सुवर्ण गुण, तया ठाई मी राहून सूड तुझा घेईन. ज्वाले लखलखत्या लंकेवरी क्रोधदृष्टीने पाहीन सत्वरी, मग काळी भस्मावत सोनेरी लंका होईल लवलाही. या कठीण समयास मम शक्तीचा खास परिचय होईल रावणास, शंका अणुमात्र नसे. ऐकोन शनिदेवाचा विचार घमंडी कोपला अनिवार, मूर्खाचा रुद्र अवतार, पिसाट गजापरी, वर्तमानाचा नचभान, भविष्याची नसे जाण, विवेक सदाचार हरवून बैसला सिंहासनी. मग रावणे झडकरी ब्रह्मास्त्र मंत्रुनिया करी, ब्रह्मास्त्रे बांधले सत्वरी शनिदेवास ते धवा. ब्रह्मास्त्राचा राखीत मान बंदिस्त झाले शनी भगवान. मग तो मूर्ख दशानन कोठडी माझी बंदी ठेवतसे. आनंदित झाला दशानन ठेविले शनिदेवास बंदिवान. म्हणे आता काय करीन बारावे स्थानी बैसोनिया. ऐसी अविवेकी बडबड नच भविष्याची चाड, तया पापाचाराचे पल्याड काहीच दिसेना. मग रावणासी सत्वरू साडेसाती झाली सुरू, प्रारब्धे चक्र उलटे फिरू लागले तयाचे. मती झाली भ्रष्ट विवेक झाला नष्ट, दुर्दैवी महाअरिष्ट ओढवतसे. मती फिरली आपोआप सीतामाई हरणाचे पाप करतसे तो नृप अघटित घडतसे. रामायण ग्रंथी संपूर्ण सीताहरण कथा वर्णन, या ठाई फक्त शनी रावण कथा वर्णली असे. पुढची कथा विलक्षण सीतामातेच्या शोधासे हनुमान प्रभू रामचंद्र सेवक जाण लंके माझी प्रवेशला. शोधितसे नगर उपनगर उद्यान उपवन सरोवर, हवेली महाल राजदरबार रामचंद्र वल्लभेसाठी. मातेच्या दर्शनोपरांत तेथे कैसी वर्तले मात ते वर्णता येत ग्रंथ बहु विस्तारेल. रावणे पृच्छे आगे लाविली हनुमंते तेने लंका पेटविली. तेवी एक कोठडी स्थळी पातला असे. त्या ठाई प्रभूचा धावा ऐकून पवनपुत्र म्हणे हा असे कोण, प्रभूचे आळवितो भजन अंधाऱ्या कोठडी माझी. मग क्षणभरी थांबून बघतसे महावीर हनुमान, तव तेथे शनिदेव बंदिवान देखिले तयाने. ब्रह्मास्त्रा माझी वेष्टले जाण अनेका अंधारी कोठडी करून शनिदेवासी बंधन केले असे दशानने. मग पुस्तसे हनुमान प्रभुभक्त आपण कोण, कवणे रीती बंदिवान असशी येथ, यापर तो दुष्ट कोण, सांगावे तयाची नामखूण, आपल्या दुःखाचे कारण सांगावे आम्हासी. मग हनुमंतासी वंदून वदले नम्रभावे शनी भगवान, मी शनिदेवासे जाण ब्रह्मास्त्रे वेष्टिले, आपण परमशक्तिवान तोडजे मम बंधन, इतकी विनंती मान्य करजे माझी. दुष्ट रावणे काय केले मद ब्रह्मशक्तीने बांधिले आणि काढून ठेवले अंधार कोठडी ठाई. ब्रह्मास्त्राच्या आधारे बंधन म्या मान्य केले सत्वरे, तरी रावण एक क्षणभरे ना तरी रावण एक क्षणभरे मृत्यूपंथी धाडतो. आता हा दैवनीतीचा संकेत सोडवी मज पवनसुत, मम शक्तीचा अद्भुत चमत्कार दाखवीन रावणा ते. मग पवनपुत्र काय करीत दिव्यशक्तीने क्षणात शनिदेवास बंधमुक्त करता झाला. मग शनिदेवे काय केले? विनम्र भावे वंदन केले. हनुमंतासी वदले परम उपकारिले आमुते. पवनसुत हनुमंत वदले, शनिदेवा आपण स्वय पाहिले. मी लंकेसी जाळिले परी अद्भुत घडतसे. सुवर्णाची लंका नगरी अग्निसंयोगे लखलखली भारी. जाळून्या भस्म करण्या सत्वरी उपाय तुवा करावा. शनिदेवे वचन मानले. लंकेते अतिक्रोधित दृष्टीने पाहिले. क्षणमात्रे भस्म केले तेवी शनिदेवाने. क्षणामाजी लखलखत्या नगरात अंधकार दाटला तेथ. शनिदृष्टीचा चमत्कार साक्षात नगरीस कुरूपता आली. येणे परी घमंडी रावण दंडिता झाला शनिदेवाकडून. क्षणमात्रे वैभव लोपून भणंगा परी दिसतसे. रावण क्रोधे शरणांगत होऊन सर्व ग्रह बैसले लाभस्थानी. परी बारावे शनिदेवस्थानी होते बैसले ते दवा. म्हणून या उन्मत्त रावण अरिष्टे वेढला दारुण. श्रीरामचंद्रा हातून सर्वनाश पावला. साडेसातीच्या प्रभावे कारण मेघनाथास लंकेश रावण. लंकेचे सकळ निशाचर जन अहंकारे नष्ट पावले. जयाचे अहंकारे भरते उर तया शनिदेव करती प्रहार. दंडित करुणी सत्वर आणती पथावरी. जेथ विवेकाचा जागर तेथे प्रसन्न निरंतर. तया प्रती सुखाचा सागर होतसे शनिदेव. मग शनिदेवे काय केले? महावीराचे आभार मानले. विनय वंदन केले हनुमंतासी ते दवा. हनुमंतासी दिले वचन आपण परमप्रिय मज कारण. तेनेचे आपला तैसेचे आपले भक्तजन प्रिय मज सदैव. महावीर तव भक्तावरी राहील कृपादृष्टी निरंतरी. तयाचे पीडा दुःख सारी निवारण मी करीन. माझ्या कृपादृष्टीचे फळ लाभेल तव भक्ता सकळ. साडेसातीची पीडा काळ सौम्य होईल तो. तो जो करील श्रवणे श्रद्धे श्रवण अनेक कथेचे पठन. त्या जीवासी संकटी रक्षीन मी निःसंशय. तुझे भक्ताच्या पाठी माझी राहील कृपादृष्टी. भक्तांना महारिष्टी सोडवीन मी. या समयी शनिदेव समवेत महाकालही बंदिवासात. रावणे अंधार कोठडीत ठेवले होते तयासी. तेवी हनुमंते तेथ महाकालासी केले मुक्त. पवनपुत्राचे कृपे सद्गदित महाकाल ते दवा. शनिदेव महाकाल दोन मुक्त केले हनुमंते जाण. मग अंजनी सुत केसरी नंदन जात पुढील कार्यासी. या अध्यायाचे करता पठन अहंकाराचे होईल दमन. मग आनंदी जीवन लाभेल सकळा. श्री दास शिवाजी विरचित श्री शनेश्वर लीलामृत ग्रंथ. परिसया भक्त भाविक भक्त कल्पतरू जांजे. श्री दशमाध्याय गोढा.
आता या अध्यायामध्ये रावणाची आणि शनीची भेट आहे आणि रावणाला पुढे शिक्षा केली आहे आणि हनुमंत शनिदेवाची भेट आहे. तर रावण हा म्हणजे काय वैज्ञानिक तंत्रमंत्र पण जाणत होता हो थोडक्यात त्या काळामध्ये, आणि त्या पद्धतीनं त्यांनी शंकराला प्रसन्न करून शंकराकडून वर घेतला होता. त्यामुळे देवांना हरवलं, सगळ्यांनाच हरवलं आणि अख्ख्या लंकेवरती म्हणतात ना 14 चौकड्याचं राज्य रावण करीत होता, असा तो रावण. तर सगळे ते ग्रह आहेत ते आपल्या पलंगाच्या खाली पालथे घातले होते आणि रावण त्याच्यावरती निद्रा करायचा. आता ते शनी महात्मामध्ये पण आहे की नारद मुनी जाऊन सांगतात की आपल्या मंचकाखाली ग्रह पालथे घालून झोपू नये, वैर्याच्या उरावर एक वेळ पाय दे वरच्या बाजूनं, पण खाली काय त्याला तू पालथं घालून झोपू नये. मग रावणानं ऐकलं आणि पालथे ते सरळ केले. आता इथे तोच उल्लेख आहे की नारदांना काय कुठे बंधन नव्हतं. नारद एकदा गेले रावणाकडे नारायण नारायण करत वीणा वाजवत. तसे रावण त्यांना कुत्सिकतेनं बोलला, या या नारद मुनी, आता काय म्हणे सगळा स्वर्ग आहे तो देवांविना वसाडच पडलाय, तुम्हाला काय ग्रह सगळं काय बंद झालंय, तर तुम्ही आता कुठे येणार, तर माझ्याकडे आलात. तर रावण पण कसा मिश्किल, तो रावण म्हणजे हितशत्रू म्हणतात की तो तुम्हाला गोड बोलून तुमचं बरोबर ती बँड वाजवतो तो रावण नारद मुनी आहे. तर त्याने सांगितलं बरं केलं म्हणे, त्यांना घातलंच बंदीत, देवांना पण कळू दे एकदा की आपल्यापेक्षा पण शक्तिमान कोणतरी जगामध्ये आहे आणि तो रावण आहे की जो तुम्हाला पण भारी पडलाय आणि राज्य करतोय. तर रावणाचा अहंकार अजून कुरवाळला ना, कोणाची पण स्तुती केली की माणूस लगेच तो चढून जातो म्हणतात ना. रावण म्हणे बरं तुझं वचन तर चांगलं आहे बाबा, गोड बोलला म्हणे, पण म्हणे एक गोष्ट आहे. तर त्याने नारदाने बघितलं तर ते ग्रह बिचारे त्या पलंगाच्या खाली तळमळ तळमळ करत होते जीवाचे. तर नारद म्हणे अरे ते तुझे सगळे शत्रू, तर त्यांची तोंड पालती करून ते काय बघणार, त्यापेक्षा तू त्यांची तोंड वरती कर ना, सरळ कर त्यांना, म्हणजे ते तुझं वैभव बघू दे ना चांगलं, त्यांच्या वैर्याच्या उरावरही पाय द्यावा. मग तशा पद्धतीने ते हो म्हणला रावण, बरं म्हणे तुम्हाला सांगितलं, आता ह्यांना माझं सगळं बघू दे म्हणे वैभव आणि मी रावण म्हणजे काय चीज आहे. आणि त्यांना सरळ केलं. सरळ केल्याबरोबर शनिदेवाची दृष्टी पडली रावणावरती. आणि रावणाला काय होतं, मेघनाथ चिरंजीव झाला पाहिजे आपला मुलगा, म्हणून तो रावण काय ते तंत्र मंत्र शिवाचं हे ससं करत होता. तर त्यांनी सगळ्या देवांना आज्ञा दिली की लाभाच्या स्थानी बसायचं जाऊन तुम्ही, सगळ्या ग्रहांना आज्ञा दिली. पण शनीनं सरळ जा म्हणे माझा, तर शनी बोललास त्याला की फुकटचा अहंकार करतोस, कपटाने वागतोस, अरे जे एवढं तपश्चर्या केली तर कशासाठी केली, तर आंधळा माणूस काय करेल, देवाला डोळे मागल, सृष्टीचं कल्याण करून घेईल, दुःखिताचं दुःख हरण करावं, सज्जनाला सुख द्यावं, तर या गोष्टी सगळ्या सोडून मूर्खा तू तर अहंकारानं सगळ्यांना त्रास देत आहेस.
तर म्हणे आता रावण खूप खवळला, जसा बैल एखादा खवळावा वृषभ तसं. तर म्हणे जा रे माझ्या मुलाच्या 11व्या स्थानामध्ये बस तू. तर मग शनीने काय ऐकलं नाही आणि तो 12व्या स्थानी जाऊन बसला. आता तो 12वा बघा विक्रम राजाला पण आला होता, तर विक्रमाचे किती हाल झाले. तर मग इथे पण तीच परिस्थिती आहे ना. मग रावणाला त्यांनी सांगितलं की तू म्हणे अहंकारी आहेस, तुझी शक्ती पण एक दिवस म्हणे हा राम येईल म्हणे आणि राम तुझं सगळं नाश करेल तुझ्या ह्याचा, असं तू म्हणे वाट बघत राहा त्याची, तुला सगळं मारणार येऊन. त्रेतायुगाच्या शेवटी प्रभू रामचंद्र तुझ्या भेटीला येईल आणि तुझी सगळी करंटी सत्ता तो नष्ट करेल. मग शनीचा राग आला रावणाला. रावणाने काय केलं तर त्याला ब्रह्मास्त्राने बांधून टाकलं. आता त्या ब्रह्मास्त्राचा मान सगळे ठेवतात, जरी किती पराक्रमी असले तरी ते नाही म्हणत नाहीत. त्यामुळे शनिदेवाने बांधून घेतलं आणि मग त्याला काळकोठडीमध्ये नेऊन टाकलं आणि सोबत अजून काळभैरवाला पण नेऊन टाकलं होतं. तरी पण ते बोललेच शनिदेव जाता जाता की तुझ्या डोळ्यादेखत तुझी लंका कशी भस्मसात होते ते बघ, त्याचा एक सेवक येईल आणि तो तुझी अख्खी लंका कशी भस्म करतोय ते तू बघत राहा. मग झाला आता आता काय करशील म्हणे, बंदीत टाकून दिला अंधारात, मग जिथून काय त्यांना दिसू नये, नजर का त्यांची पडू नये. मग पुढं तो काळ सगळा झाला, जे रामायण आपल्याला माहीत आहे ते रामचंद्राचं सगळं चरित्र झालं. सीतेचं हरण केलं, सीतेला घेऊन आला आणि तिला शोधत हनुमंत तिथे आला. वन उपवन नगर उद्यान सगळं शोधलं आणि मग ते पुढचं आपल्याला माहीत आहे, ती शोधली. मग तिला चुडामणी दिला, रावणाची अंगठी दिली, मग तिनं चुडामणी दिला आणि मग त्याच्या शेपटाला त्या चिंध्या बांधल्या आणि त्याने आग लावली. मग रावण सगळीकडे आग लावत सुटला, हे मारुती सगळीकडे आपल्या शेपटाने आग लावत सुटला. मग ते आग लावत लावत ह्या अंधाऱ्या कोठडीपाशी आला. तर तिथं रामाचं नाव घेताना आतून आवाज आला. मग त्याने विचारलं, कोण आहे रे बाबा तू माझ्या प्रभूचं नाव घेतोस तो? आणि त्याला कोठडीच्या बाहेर काढलं. मग ते म्हणे मी बाबा शनी आहे आणि असं असं मला ब्रह्मास्त्राने बांधलं आहे. खरं तर मी त्या ब्रह्मास्त्राचा मान ठेवायचा म्हणून राहिलो, नाही तर मी रावणाची केव्हाच म्हणे चामडी लोळवली असती. तर मग तू म्हणे आता हे आहेस शक्तिमान आहेस तर माझं बंधन तोडून दे. मग हनुमंताने शनिदेवाला बंधमुक्त केलं. शनिदेवाबरोबर काळभैरवाला पण बंधमुक्त केलं, तो पण काळकोठडीत होता. ही उग्र दैवत आहे ना, म्हणून रावणाने त्यांना काळकोठडीत टाकलं होतं. आणि मग त्याच्या पुढचं जे काय झालं ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. रामाने येऊन कसं ते पुत्रपौत्रासहित सगळी लंका नष्ट केली. मग तेव्हा त्या मारुतीने एक विचारलं, म्हणे अरे मी ही लंका जाळली तर ती लंका म्हणे अजून सोन्याची झाली आणि झळाळू लागली. तर त्याची एक कथा आहे वेगळी की त्यामध्ये ते ती कुबेराची नगरी होती आणि कुबेर हा नंतर देवांचा खजिनदार होता. त्यानं ती लंका मढवली होती सोन्याने. अजून एका ठिकाणी नवनाथामध्ये उल्लेख आहे की शेवटच्या ते एकत्र सगळे नवनाथ जमले आणि त्यांना पृथ्वीवर एक मोठा याग करायचा होता. आणि ते मच्छिंद्रनाथ एक वीट सोन्याची घेऊन आपल्या झोळीमध्ये चालले होते मोहामध्ये अडकून. आणि तेव्हा गोरक्षनाथाने एक अख्खा डोंगर सोन्याचा केलेला आहे. आणि मग तेच ते सोनं पागळलं आणि ते जेव्हा रावणाने लंका जाळली तेव्हा ते सोनं झळाळून उठलं त्या तिथं होतं ते, असं एक कुठेतरी वाचलेलं आहे. मग आता तो हनुमान म्हणाला की मी एवढी ही लंका जाळली पण ती चांगली झळाळते आहे अजून, तर तुझ्या दृष्टीने तू तिला कुरूप करून टाक. मग शनिदेवाने आपली दृष्टी तिथे टाकली तर ती लंका सगळी काळी झाली आणि रावणाच्या समोरच तिचं पतन झालं, नाश झाला. आणि मग पुढे जेव्हा मग शनीने सांगितलं की तुझे भक्त ते माझे भक्त आहेत, कुणाला? हनुमंताला. जे तुझी पूजन करतील त्यांची मी कायम पाठराखण करेन, कारण तू माझ्यावरती उपकार करता आहेस, तू मला बंदीशाळेतून सोडवलेला आहेस. आणि अशा रीतीने बघा कुठेही शनी मारुतीचं मंदिर एकत्र असतं, तिथे मारुती असतोच आपल्या शनीच्या सोबत, आपल्याला दोन्हीचं दर्शन तिथं होत असतं. आणि काळभैरवाने पण शनीला आशीर्वाद दिले आणि मग तो अध्याय इथं अशा रीतीने संपलेला आहे. इति दशमाध्याय समाप्त. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम्.